तर मित्रांनो, मी SUSHANT आणि ANYWHERE SUSHANT या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आणि हा Yash, Yash the lion, lion king, सुकल्या नदीत पवायला आलेला बादशाह. आपल्याला पाणी काय भेटत नाही.
रेती लावून जाऊया अंगाला, नदीचे सुख घेऊन.
तर बघू शकता व्ह्यू लय जोरात आलाय.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
काय ते
पाण्याचं सोडून प्यासे प्यासे को तक जा नहीं रहा है और यहाँ देख सकते हैं पूरी तरह.
चला दिलीस बी
अरे तू थोडे ना ऑन ठेवलेस, ऑन ठेवलेस.
हं?
मी बोला असंच करतोय असं.
मी टाकणार.
गपे टाकणार.
माय गॉड, सुकलेली नदी ही आपली सुकलेली नदी, पाणी आपल्याला भेटत नाही.
तरी पण कोशिश आहे.
या नाव काय यशाचा? नाव काय?
हा
नाव काय पॉईंटचा? सांग तू सांग.
ध्यान
ध्यान
ध्यान ध्यान ध्यान फक्त
ध्यानाव हे तयारी झाली पवायच्या, पण पाणी काय भेटत नाही. बेकार
कुआ पासे के पास जाना है था.
बेकार बेकार. चायला बाईकवर आलो तो वेगळा, पर इथं पाणी नाही.
गणोबा गणोबा पासा. गाडी जाते तिथं.
बेकार बसलाय मोगली.
That is Sachin Mowgli.
पवायची प्रतीक्षा.
आतुरतेने वाट बघत आहात,
एवढा पाणी बस झाला मला. झोपन मी ह्याच्यात जाऊन.
पण रेड्यासारखी फील आहे त्याच्यामध्ये. हे कुठं आले रे?
पुढचे दोन आहेत, ते कोच करते.
पावा तुम्हीच, मी इथं झोपतो.
पहा तुम्ही पाण्यासाठी व्याकुल झालेले लोक.
असा काहीसा फिरून आलेला आहे. तिथं गाडी लावलेली आहे.
कुठल्या पडले
पडलेल्या पडलेल्या ना कुठे विहीर आहे? पाय तर भिजव, राहून ते आंघोळ नाही तर पाय तर भिजव. आणि सिंपल उद्या सकाळी आंघोळ करू गोली घेऊन.
हॅपी होली.
ए भाय, हॅपी होली. काय शिमगा असतो इकडं ना.
मासा दिसतो बघ.
नाही रे, मागच्या टायमाला आलो ना तेव्हा चांगला होता पाणी.
कधी पाणी कधी आलं तुम्ही आता?
अरे त्यापेक्षा ते कलबणीच्या नदीला चांगलं असेल.
आणि मागच्या वर्षी आलो.
काय
पूर्ण असं असं एवढं खडं दिसतात पूर्ण नुसतं.
नाही.
पा आ
स्वच्छ पाणी, स्वच्छ पाणी. मग कशी चल जाऊ,
उडी मारलं की रक्त बाहेर.
I love my Kandoshi, I love my river,
<laughs> आहे रिव्हर रिव्हर मध्ये दुसऱ्याहून गल टाकून जातात आणि तू बघत बसतोय.
हो अरे, क- कलबनीच्या खालच्या साईडला पाणी असेल ना तिथं.
I love my Kandoshi.
चल जाऊया आता, काय आलं तर
चला.
चल.
नसेल पाणी तिथं.
कलबनी
कुडकवणे वाचतो, कुडकवणे.
नाही तर चल, ते कलमी जायचं चल थोडा जे आज चल ताटत जाऊन जाऊ पोहून ये चल.
ते एवढं पण कुठं पाणी आहे तिथं?
आहे, सातव्यात पाणी आहे.
पाणी चांगलं आहे मग
बघितलं मी आता येताना.
ए सातवात चांगला आहे पाणी उलट.
दिसताना कमी दिसताना कमी दिसतो, पाणी फुल आहे तिथं.
ते तुमच्या त्या मामाचं घर आहे ना, ए हा, त्याच्या खालच्या साईडला बघ पाणी ढव आहे मोठा.
सुधीर काकाचा
तिथं नाही जायचं, इकडे बेकार आहे तिथं.
तो सगळ्यात घाण आहे, म्हणजे मजबूत आहे मोठा.
पाय पाय टाकून बस ना, आंघोळ केल्यासारखं वाटेल.
पाणी उपट आहे, वाटत पण नाही पाण्यात पाय टाकल्यासारखं, माहिती आहे काय?
मग मधी जा. अरे मग मधी जा.
ही गावठी भाषा कुठून शिकला आहात तुम्ही?
काय टाकून मध्ये जा ना.
यहाँ पे
कल्पनेत आहे का रे पाणी?
कलबनी पाणीच पाणी आहे.
हे याच्यापाशी असेल पाणी.
कोणापाशी?
ते बिरमनीची
आता याचा याचा फोटो काढतोय.
आता आहे सगळं पाणी.
हा पांढरा पांढरा काय आहे?
काही जो घाणेरडा मी नाही काय केला.
चांगला तावडीत भेटला.
हा रोज येतो इथं मी, नदी भरून टाकतो. हे पाणी त्याच्यामुळे राहिलंय.
म्हणून पाणी जास्त, म्हणून पाण्यासारखं पाण्यात थंड लागत नाही.
हा
बरोबर त्याच्या मध्ये बसणार.
ते केमिकल पडलेत ना, असं बस का.
अरे हा, त्याच्यामध्ये.
वाईट केमिकल, वाईट केमिकल.
हाँ भाई बहुत गर्मी है इधर भाई, बहुत घना ऑर्गेझम हो रहा है मेरा.
ला लाज नावाची गोष्ट सोडला ना त्यांनी.
काय वर
तुला काय काय जाताना येताना यायला आहे काय बाहेर?
त्या मग तिथून इथं पाणी नसतं टाकली लोकांनी, यायला पण नाही वरती.
पाणी नाही, पाणी नाही,
छे, नाहीतर कसा दुसरी नवीन विहीर बांधली नसती.
सुका एकदम,
सुका सुका.
यहाँ पे
एकदम सुका है.
चप्पल टाकून असं चप्पल
एक डुबकी मारू शकतो
हो, मार तुला मारत. फक्त एक काम करायचं, मध्ये चालत जायचं आणि अंग असं बुडवायचं आणि उठायचं बाहेर. तो खड्डा बरा होता ना, तिथे जागच्या जागेवर डुबकी मारू शकतो.
हा क्या गांडू लोक है. सुका सुका टॉवेल घेऊन चालले नदीच्या पात्रावरनं. पात्रता नव्हती तुमच्या लोकांची आंघोळ करायची, हे नदीने परत पाठवलं. एक जण तर आमच्या इथं चड्डी घेऊन आला टॉवेल पण. हा हे सचिन दा टॉवेल चड्डी तयारीमध्ये.
हा,
हा
आणि अशा काही खूप स्वस्त झालेला आहे.
आई शिमगा तुमचा झाला आहे अशा प्रकारे. हा तर एक तर एक गुजरातवर आलाय खास नदीवरती, पाय मोडून पण आलेला तरी आला आता पाण्यावरती, पण काय पाणी भेटलं नाही.
चार वर्ष आंघोळ नव्हती कसं आणलं.
सांगतोय पण वरनं उलट.
बोरिंग लावायची तिथं बोरिंग पहिले आंघोळ केली.
आणि पुढचा मोरकी आहे आमचा, तो आमचा हे लीडर, लीडरलाच नाही माहिती पाणी कुठून येतं.
गोडा तुम्ही पोहलो नाही. त्या बहिणीचा पोरगा पोरगा काय त्याचं नाव आहे, एकदा पोहायला इथं बसलेलं उन्हा, त्याला तापच भरला.
सुप्रज बंटी,
सुप्रा बंटी, अरे शेवाळ
ते हा
त्याला तो ताप भरला
काय बघितलं नाही, चार तास त्या नदीत होता.
शेवाळात
मसरांसारखा.
चार तास.
शेवाळात
हो
हो. आणि दुसऱ्या दिवशी आजारी पडला ना चांगला.
तर गाडी
अपना फर्स्ट डेस्टिनेशन आ गया है.
गाडीमध्ये या, एक गाडीवरती एक गाडी खाली आहे. तू कुठल्या गाडीत होता?
गाडीवर गाडी, आगे गाडी. मला जो पण येणार.
मग तुम्ही दोघं जावा, आम्ही दोघं वर जातो.
तो आगेन गाडी.
तर ते ह्यांना तू दोघांना घेऊन ये, तिघांना. तुम्ही तिघे या, आम्ही तिघे जातो.
आम्ही ब्लॉग वाले आहेत ना म्हणून तर.
आम्ही ह्या विहिरीत पाणी बघतो.
बघा आमच्या गावाकडचा रस्ता, भाई पाईप आहेत.
उडी उडी टाकतो. हा.
रस्त्याची हालत बघा. National highway in this Kandoshi, very expensive road,
टकाटक
highly highway and I am.
टकाटक हायवे.
<laughs> एक अजून विचारतोय घरीच आहे काय, त्याला वाटतं अजून पाण्याची अपेक्षा भेटेल. <laughs>
टकाटक हायवे.
त्याकडचा रोड बघा. तर आता वेळ होत आहे घरी जाण्याची, इथंच थांबतो आम्ही.
ती मम्मी बोलते मला की पवाय कुठे चाललाय तुम्ही?
नदी सुकी. आता बोल. <laughs>
आपल्या भावाचा आपल्या युट्यूब चॅनल चालवला माहिती आहे काय?
हा बघ, हा बघ.
यश आहे भावा. काय काय म्हणतोय का अंघोळ करायला निघालो काय?
नाव काय तुझा? नाव काय तुझा? नाव?
पैसे दे, पैसे दे, पैसे दे.
शाकली. <laughs>
लायसन दाखव, लायसन.
शाकली रमनाव.
सगळं म्हणजे त्यांचं त्यांचं काय माहितीये काय, जरी तू टायर एक पाना जरी फिट केला तर पाना त्या असं ना आपण गॅरेजला काय होतं.
हम्म हम्म हम्म. Dogesh, Dogesh number one, Dogesh number two. दूर जाना नहीं
आत्र्यान गेलो बाबा, एवढा एवढा डॉग होता कंपनीत आणि रात्री ती गेलो होती ना, आम्ही चौघ जण होतो. रॉकी म्हणून नाव.
तुमको जाम फिरलो
कुठे चालले हो?
यार. आ, आ, आ. आता ये ना.
मस्त मस्त ड्रोन आहे. अरे, पहिला कॅमेरा काम नाही करत, पैसे भरले नाहीत पूर्ण, नंतर बॅक कॅमेरा ओपन केलाय.